नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना बालाघाट येथील आहे. अर्चना बालाघाटला आपल्या परिवारासह राहत होती. ती दिसायला खूप सुंदर होती. तिला दोन भाऊ होते. त्या दोघांचेही लग्न झाले होते. वडील शिक्षक होते. हा परिवार सामान्य होतं. अर्चना हिचं कॉलेज सुरू होतं. दिसायला सुंदर असल्याने तिच्यामागे बरेच मुलं लागतात, पण ती कोणाच्याही कचाट्यात येत नाही. अर्चनाच्या लग्नाचा विचार सुरू होतो. त्यावेळी तिला डॉक्टरचं स्थळ पुण्यावरून आलं. त्यावर वडील म्हणाले, डॉक्टर हे श्रीमंत असतात, पण आपल्या गरिबाला ते काय पसंत करतील? त्यावर मध्यस्थी म्हणतात, आपण प्रयत्न तर करून पाहू. त्यानंतर तिला पुण्याचे डॉक्टर सौरभ अर्चनाला पाहायला आले. तिला बघताक्षणी त्यांनी होकार दिला, कारण अर्चनाचं सौंदर्य असं होतं की तिला कोणी नाही म्हणू शकत नव्हतं. त्यानंतर अर्चना आणि डॉक्टर सौरभचं धूमधडाक्यात लग्न झालं. तिचं सासर खूप छान होतं. तिला सासरच्याकडून काहीही कमी नव्हतं. डॉक्टर नवरा होता, त्यामुळे सौरभचं प्रायव्हेट क्लिनिक पुण्यात होतं. बंगला, गाडी, कुठलीही गोष्टीची कमी नव्हती. तिचे सासू सासरेही खूप चांगले होते. आता त्यांच्या लग्नाला हळूहळू एक वर्ष होऊन गेलं. सासू सासऱ्यांना नातू हवा असतो, कारण डॉक्टर सौरभ हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. लग्नाला एक वर्ष झालं आहे, घरात पाळणा हलेल, बाळ होईल, पण असं काही झालं नाही. दोन वर्ष झाले तरी पण बाळ झालं नाही. त्यावेळी सासू बोलू लागली, तुला बाळ का होत नाही? तू वांजुटी आहेस. हे रोजचं बोलणं सुरू झालं. तिचं नेहमीचं टोमणे मारणं चालू झालं. त्यावेळी अर्चना पतीला म्हणाली, आपण टेस्ट करून घेऊया. अर्चनाची तपासणी झाली आणि तिची सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टरांनी सौरभलाही टेस्ट करायला सांगितले, मात्र सौरभने नकार दिला, कारण त्याला माहीत होतं त्याच्यामध्येच काहीतरी कमी आहे. तिची काहीही चुकी नसताना तिलाच टोमणे मारायचे, तिलाच दोषी ठरवायचे. ह्या सगळ्या गोष्टीला आता अर्चना वैतागून गेली. तिला काय करावे काही समजत नव्हते. मन मोकळं करण्यासाठी कोणीही नव्हतं. ती अन्याय सहन करतच होती. आपली जीवनयात्रा संपवण्याचा विचार केला. काही दिवस टेन्शन आणि डिप्रेशनमध्ये ती राहिली. माझ्यात काही कमी नाही तरी मी जीव का देऊ? बाळ न होण्याचं कारण माझा पती आहे. तिने स्वतःला सावरलं. तिनं विचार केला, जो ड्रायव्हर आहे त्याच्याशी संबंध केले तर बाळ होईल, मात्र कोणालाही कळता कामा नये. तसंही तो ड्रायव्हर तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघायचा हे तिलाही समजलं होतं. त्यामुळे ड्रायव्हरलाच आपल्या जाळ्यात ओढायचं असं तिनं ठरवलं. प्लॅननुसार बालाघाटमध्ये माहेरी जाताना हॉटेलवर गाडी थांबवली आणि त्याच्यासोबत हॉटेलमध्ये रात्र घालवली. त्याला आपल्या जाळ्यात अडकवून त्याच्याशी संबंध प्रस्थापित केले. बाळ होण्यासाठी त्याला राजी केलं. अर्चना आणि ड्रायव्हर मिळेल तेव्हा रंगारंग कार्यक्रम करू लागले. घरी कोणी नसताना ड्रायव्हरला घरी बोलावून घ्यायची. घरी संबंध करायचे. तर कधी लॉजवर तर कधी घरी, असे त्यांचे संबंध सुरू झाले. आता त्यांच्या संबंधाला एक वर्ष उलटले. अर्चना आणि ड्रायव्हरचं प्रेमात रूपांतर झालं होतं. दोघेही एकमेकांच्या प्रेमात वेडेपिशे झाले होते. एक दिवस ड्रायव्हरने अर्चनाला म्हटले, आपण पळून जाऊ. अर्चना प्रेमात वेडी झाली होती. ठरल्याप्रमाणे दोघेही घरून पळून गेले आणि मित्राकडे दिल्लीत जाऊन भाड्याच्या घरामध्ये राहू लागले. अमित तिथे गेल्यावर ड्रायव्हरचं काम करू लागला. अमितचा मित्र, त्याची पत्नी आणि अर्चना ह्या दोघी रूममध्ये एकट्या राहू लागल्या. त्यामुळे त्यांचं बोलणं वाढलं आणि त्यांची चांगली मैत्री झाली. तिचं नाव ज्योती असं होतं. ज्योती आणि अर्चनाची घट्ट मैत्री झाली. बोलता बोलता एक दिवस ज्योतीने अर्चनाला सांगितले की तुला काही माहीत आहे का, तू ज्याच्यासोबत लग्न केलं आहे त्याचं आधीच लग्न झालं आहे आणि त्याला दोन मुलीही आहे. हे ऐकून अर्चनाला धक्काच बसला. अमित घरी आल्यावर तिने त्याला जॉब विचारला तेव्हा त्याने म्हटले, हो माझं लग्न झालं आहे, मला दोन मुलंही आहेत, पण माझं खरं प्रेम तुझ्याशीच आहे. तुला वाटलं तर मी त्यांना सोडून देईल. मात्र ही गोष्ट अर्चनाला पटत नाही. ती म्हणते, तू माझ्यावर खरं प्रेम करत असशील तर तुला माझ्याशी लग्न करावे लागेल. त्यानंतर दोघांनी जाऊन मंदिरात लग्न केलं. पण या सगळ्या गोष्टीमुळे अर्चनाच्या मनात द्वेष निर्माण झाला. डॉक्टरचा एवढा मोठा बंगला आणि ड्रायव्हरच्या या छोट्याशा भाड्याच्या घरात मला राहावे लागते. तिला आता पश्चाताप होऊ लागला होता. डॉक्टरसोबत पळून आली ही मोठी चूक केली, पण आता सासरचे लोक तिला घरात परत घेणार नव्हते. त्यामुळे तिचं मन बेचैन होऊ लागलं. आता ती एकटीच घरी राहून बोर होत होती. त्यामुळे तिनं विचार केला की कम्प्युटरचे क्लास लावून घ्यावे. तिने त्याच ठिकाणी कम्प्युटरचे क्लास लावले आणि कम्प्युटरच्या क्लासमध्ये जिथे जे सर असते त्या सरसोबत तिचं प्रेम प्रकरण सुरू झालं, कारण की तो खूप पैसेवाला आणि श्रीमंत होता. नवरा अमितसोबत आता तिच्या मनात द्वेष निर्माण झाला होता. कम्प्युटरच्या सरासोबत ती बाहेर लाजवर भेटू लागली. अर्चनाने मनात विचार केला की हा ड्रायव्हर गरीब आहे, त्याला मी सोडून देईल आणि हा कम्प्युटरचे सर आहे त्यांच्याशी मी राहील. ती तासनतास त्यांच्याशी गप्पा मारू लागली, बाहेर भेटायला जाऊ लागली. अमित कामावरून घरी यायचा त्यावेळी अनेक वेळा घराला कुलूप लावलेलं असायचं. अर्चनाच्या वागण्यातही आता बदल झालं होतं. त्यामुळे अमितला वाटलं अर्चना अशी का वागत आहे. त्याला वाटलं हिच्या जीवनात कोणीतरी व्यक्ती आला आहे आणि काही दिवसातच त्याला समजलं की कम्प्युटर क्लासच्या सरांसोबत हिचं सूत जुळलं आहे. अमितला वाटलं अर्चनाचं माझ्यावर खूप प्रेम आहे, अर्चना माझ्याशिवाय कोणाची झाली नाही पाहिजे. त्यानंतर ज्योती ही जेव्हा त्याच्या घराकडे येते तेव्हा त्यांच्या घराला कुलूप लावलेलं दिसलं. दुसऱ्या दिवशीही ती येते, पण दुसऱ्याही दिवशी त्यांच्या घराला कुलूप लावलेलं होतं. त्यानंतर अर्चना आणि अमित यांच्या रूममधून दुर्गंधी येऊ लागली. तेथील लोकांनी पोलिसांना खबर दिली. पोलीस लगेच अर्चनाच्या घरी पोचले. त्यांनी दार तोडलं. आत प्रवेश केल्यावर भयंकर दुर्गंधी येऊ लागली. त्या ठिकाणी अर्चना ही मृतावस्थेत पडलेली होती. तिची बॉडी डिकम्पोज झालेली होती. पोलिसांनी पोस्टमार्टम केलं आणि तिचा पती अमित ड्रायव्हर याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांच्या अथक प्रयत्नाने मात्र त्याला शोधून काढलं आणि अटक केली. त्याने गुन्हा कबूल केला. कलम तीनशे दोन नुसार हत्यामध्ये त्याला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.